जय एकवीरा मित्रांनो, नमस्कार मंडळी. आपला ब्लॉग यूट्यूब चॅनल खोललेला आहे, त्याच्यावर हा नवीनच फर्स्ट टाईम पहिलाच ब्लॉग असणार आहे. एकवीरा आईच्या कृपा आशीर्वादाने, गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने. तर चला मित्रांनो, आता आम्ही पेणमध्ये कामाला आहोत आणि तिथूनच दादर पेण पेण दादर कोळीवाडा इथं देवीचे पारंपरिक गाण्यासाठी आमंत्रण आलेलं आहे. तिथं जाऊन तुम्हाला आज त्या देवीचा जरुमरी आईचा दर्शनसुद्धा मिळेल, तसेच पारंपरिक गाणीसुद्धा ऐकायला मिळतील. जय एकवीरा. एकवीरा मित्रांनो, आता आम्ही दादर कोळीवाड्यात पोचलेलो आहोत. चला आता जरुमारी आई देवीच्या दर्शनासाठी जाऊ चाल जात आहोत आणि तिथंच आपला कार्यक्रम होणार आहे. पहिलाच आपला ब्लॉग यूट्यूब चॅनलवर सुरू होणार आहे. पहिला पहिला आहे. काही चुकत असेल तर सर्वांनी सर्वांची क्षमा असावी. एकवीरा मंडळी, चला आपण तर दादर कोळीवाड्यात जरुमाई जरुमरी आईच्या मंदिरापर्यंत पोचलेलो आहोत. समोर दिसतंय तुम्हाला जरुमरी आईचं मंदिर. त्यांचा उद्या थाटामाटात उत्सव होणार आहे त्या देवीचा. चला आपण दर्शन घेऊ. चला तर आपली जरुमरी आई दादर गावाची गावदेवी मस्त रथामध्ये बसलेली आहे, स्वार झालेली आहे. आईचा त्यांच्या बाजूला मुखवटा सुद्धा थाटान बसलेला आहे, माऊली सुद्धा थाटान मस्त बसलेली आहे जरुमरी आई. आता तिचं <clears throat> वीस तीस सेकंदाचे मी गुण गाईल, त्यानंतर या दादर गावातले गावदेवी मंदिर जरुमरी त्या मंडळाचे सगळे महिला मंडळ मस्त थाटामाटान आईच्या पारंपरिक गीतावर नाचणार आहेत. चला तर मंडळी.
आय तू दादर गावाची गो, आय तू दादर गावाची गो, आय तू मरी नावाची ग, मरी नावाची गोवालीचा सोन्याच्या पावलानी गोवालीचा सोन्याच्या पावलानी गोवालीचा रथात बसून ग रथात बसून गोहालीचा रथात बसून ग रथात बसून गोहाय तुला गावा पसंत आला, गोहाय तुला गावा पसंत आला. गोहालीचा गावानु फिरत ग गावानु फिरत गहोतीस कोल्हापूर शहरानु, गावतीस कोल्हापूर शहरानु. गोहालीचा भक्ताचे पाठीशी गो भक्ताचे पाठीशी गोहालीचा दादर गावाला ग दादर गावाला. गोपावलीचा दादरच्या लोकांना, गोपावलीचा दादरच्या लोकांना. गोहाय तुला गाव पसंत आला ग गाव पसंत आला. गो येऊना बसली सगा दिला, गो येऊना बसली सगा दिला, गो बसली टाटून नाटू. आरविला कारल्याचे डोंगरानु कारल्याचे डोंगरानु. आय मालिका आरविला कारल्याचे डोंगरानु कारल्याचे डोंगरानु. अन जायली आईच्या पुंजेती येलू ग, जायली आईच्या पुंजेती येलू. अन जायली आईच्या अंगोलीची येलू ग, आईच्या अंगोलीची येलू. आवाज कमी. अन आयचं पुजारी कोट गेलं ग, पुजारी कोट गेलं. आय मालिक आयचं पुजारी कोट गेलं ग, पुजारी कोठ गेलं? आय मालिक गो I तुला पाणी काय घेऊन आलं ग, पाणी काय घेऊन आलं?
कसा पाहून घेऊन आलो ग, पाणी ग घेऊन आलो.
आईच्या अंगोलीची येलू ग, अंगोलीची येलू.
आईच्या अंगोलीची वेलू ग, अंगोलीची वेलू.
अन आईच पुजारी कोट गेलं गो, आईच पुजारी कोट गेलं?
आईचं पुजारी कोट गेलं ग, आईचं पुजारी कोट गेलं.
अन ते गेलं गौले वाड्याला ग, गाईचे दुधाला.
गेलं
आय मालिक
गोराईचे आला.
अन ते गेलं गौले वाड्याला ग, गाईचे दुधाला.
गेलं गौले वाड्याला गो गाईच्या दुधाला.
गो आईला दूध काय घेऊन आलं ग, आईला दूध काय घेऊन आलं?
आईला दूध का घेऊन आलं ग, आईला दूध का घेऊन आले.
अन आईच्या अंगोलीची येलू ग, अंगोलीची येलू.
आईच्या अंगोलीची वेलू ग, अंगोलीची वेलू.
अन पहिली अंगोली दुधाची ग, अंगोली दुधाची.
आईचे अंगोली दुधाचे ग, अंगोली दुधाचे.
अन पहिली अंगोली दुधाची ग, अंगोली दुधाची.
आईचे अंगोली दुधाचे ग, अंगोली दुधाचे.
गोयला धरिली चोली गोयला धरिली चोली.
आईला दहीली चोली ग, आईला दहीली चोली.
गायला धरिली चोली गोयला धरिली चोली.
आईला दहीली चोली ग, आईला दहीली चोलिली.
आणि दुसरी अंगोली पाण्याची ग, अंगोली पाण्याची.
आंघोली पाण्याने गो आंघोली पाण्याने.
अन आईला धरिली चोली ग, धरिली चोली.
आईला दहीली चोलिली गो दहीली चोलिली.
आई माऊलीचं अन रेशमी रुमाले पुसिली ग, रेशमी रुमाले पुसिली.
आई तुला रुमाल्या पोशिली गो आई तुला रुमाल पोशिली.
आणि रेशमी रुमाले पुसिली ग, आई तुला रुमाले पुसिली.
आई तुला रुमाल्या पोशिली गो आई तुला रुमाल्या पोशिली.
अन हिरे मोत्यानी सजविली ग, मोत्यान सजविली.
मात्याने सर्वेली गो मात्याने सर्वेली.
अन हिरे मोत्यानी सजविली ग, मोत्यान सजविली.
मात्याने सजवे.
बैसारी रातामधी ग, आय माझी बैसारी रातामधी.
आई माझी बसाली रातावरी गो आई माझी गणपती रातावरी.
आय माऊलीचं मरी आई बसली रातामधी ग, मरी आई बसली रातामधी.
मराई बसाली रातावरी गो मराई बसाली रातावरी.
अन आली कोल्हापूर शहरातून ग, कोल्हापूर शहरातून.
आई कोल्हापूर वाटण गो कोल्हापूरच्या वाटण.
अन आली पांडुरंग भगता घरी ग, पांडुरंग भगता घरी.
आई पांडुरंग भक्ता घरी गो पांडुरंग भक्ता घरी.
तो आहे तुझा मानाचा पूजा.
अचानक कॉल आला की आमच्या दादर गावात मर्याईचा उद्या उत्सव होणार आहे, तर तुला जमला तर बघ संध्याकाळी ये, थोडी पारंपरिक आईचे गीत सादर करायचे आहेत. आणि तसेच एकदम मजेत आईचे गीत पारंपरिक पद्धतीने साजरे केले. आणि आता ते साजऱ्याबद्दल त्या मर्याई मंदिरातले मुख्य पुजारी, त्यांचे गावातले कार्यकर्ते, दादर गावातले पेण दादर, ते आता आपला आईच्या मानाने, आईच्या आशीर्वादाने आपला सत्कार करीत आहे. मरी आईचा एकविरा मातेचा.
जय. जय.